पाचोरा येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षातर्फे महायुतीचे काळे कारनामे हा निषेध कार्यक्रम गटनेते नानासाहेब संजय ओमकार वाघ यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा कार्याध्यक्ष शालिग्राम मालकर यांचे प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. यावेळी बोलताना नानासाहेब संजय वाघ यांनी राज्यात झालेली आर्थिक विकासाची घसरण, बेरोजगारी, सरकारी नोकऱ्यांचे संकट, कर्जमाफीचा उडलेला फज्जा, राज्यातील उद्योगांचे स्थलांतरण, राज्यावरील वाढते कर्ज, दुष्काळावरील दुर्लक्ष, फसवी पीक योजना हे सगळं राज्य सरकारचे काळे कारनामे असून याचा निषेध करण्यात येत असल्याचं सांगितले. महाविकास आघाडीचे सरकार पाडून भाजप पक्षाने महाराष्ट्राच्या राजकारणातील व सामाजिक क्षेत्रातील संयमी मर्यादांना तिलांजली देऊन महायुतीचे घटनाबाह्य सरकार स्थापन केले. स्वार्थी आणि लाचार मानसिकतेतून महाराष्ट्राच्या जनतेवर लादलेले हे महायुतीचे असल्याची टीका संजय वाघ यांनी यावेळी केली आहे. यावेळी बोलताना त्यांनी राज्यात अनेक प्रलंबित प्रश्न मार्गी लावणे आवश्यक असल्यामुळे यासाठी आपल्या पक्षाचे खासदार, आमदार लोकसभा आणि राज्यसभा तसंच विधानसभा आणि विधान परिषद जीवाचे रान करून प्रश्न मांडत असताना महायुतीचे विद्यमान खासदार आणि आमदार हे महाराष्ट्राचा स्वाभिमान गहाण ठेवण्यामध्ये मशरूल असल्याचेही यावेळी मान्यवरांनी आपल्या मनोगतातून सांगितले. यावेळी आंदोलनाच्या वेळी महायुती सरकारच्या निषेधार्थ काळे फुगे देखील हवेत सोडण्यात आले होते. यावेळी पाचोरा शहर अध्यक्ष अझहर खान, विद्यार्थी संघटनेचे शहर अध्यक्ष संदेश पाटील यांच्यासह रज्जू भाई बागवान, सत्तार पिंजारी, संजय एरंडे, वासुदेव महाजन, बशीर बागवान, सूरज वाघ, विनोद पाटील, सीताराम पाटील, दिलीप नागणे, किरण देवरे, ॲडव्होकेट अविनाश सुतार, तारिक भाई, मोहम्मद भाई, हरुण देशमुख, शशिकांत पाटील, वसंत बाबूलाल, हेमराज सोनजी, बंटी महाजन, जनार्दन पाटील आदी मान्यवर उपस्थित होते.
छत्रपती शिवरायांचा पंचेचाळीस फुटाचा पुतळा कोसळला आणि त्याचं समर्थन या कर्मदरिद्री मुख्यमंत्र्यांनी असं केलं की पंचेचाळीसच्या स्पीडने वाऱ्याचा वेग होता, तर कुठल्याही प्रकारचा पंचेचाळीसच्या स्पीडचा वाऱ्याचा वेग रत्नागिरी जिल्ह्यामध्ये कालच्या दिवशी नव्हता. पुतळा बनवताना प्रचंड भ्रष्टाचार झालेला आहे. साडेतीनशे वर्ष जुन्या किल्ल्यावर जो पुतळा बनला त्या किल्ल्याची एक वीट सुद्धा हलली नाही. त्या छत्रपतींचा पुतळा या हरामखोर सरकारने, नालायक सरकारने इतका निकृष्ट दर्जाचा बनवला की तो आठच महिन्यात कोसळला. या सरकारचा करावा तितका निषेध थोडा आहे. तर या आपल्या सर्वांच्या माध्यमातून मी आपणास विनंती करतो की या सर्व जनतेने या सरकारला घरी बसवलं पाहिजे आणि ज्याप्रमाणे काल आमच्या शिवरायांचा पुतळा या सरकारने पाडला त्याप्रमाणे या सरकारला आपण सर्व मिळून पाडू, जमिनीत गाडू, हीच मी आपल्या माध्यमातून विनंती करतो. धन्यवाद.
छत्रपती शिवाजी महाराजांचा, आपल्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, ही महाराष्ट्राच्या नव्हे तर देशाच्या दृष्टिकोनातून फार मोठी दुःखाची गोष्ट आहे. गेल्याच वर्षी पी एम पंतप्रधान मोदींनी त्या पुतळ्याचं अनावरण केलं होतं आणि एकाच वर्षाच्या कालावधीमध्ये अतिशय निकृष्ट काम असं झालेलं असल्यामुळे तो कोसळला आणि फार मोठी मानहानी झाली. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं देखील खाली पुतळा कोसळल्यामुळे अत्यंत महाराष्ट्रावर फार मोठी घटना झालेली आहे. त्यांचा आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पार्टी शरद पवार गटाच्या माध्यमातून निषेध करतो. त्याचप्रमाणे महायुतीचे काळे कारनामे, त्यामध्ये आपल्या राज्यातून विविध प्रकारचे प्रकल्प प्रकल्प आपल्या स्थलांतर झालेले आहेत, काही गुजरातला गेलेले आहेत, विविध प्रकारचे प्रकल्प आपल्या महाराष्ट्रातून बाहेर गेले आहेत. त्यामुळे आपल्या राज्यातल्या युवकांवर बेरोजगारीचं संकट कोसळलेलं आहे. एकतर हे सरकार नवीन रोजगार देत नाही आणि या राज्यातलं विविध प्रकारचे उद्योग स्थलांतर होत असताना मुलांना हाताला काम नाही. दुसरीकडे आपल्या राज्यामध्ये आर्थिक घसरण झालेली आहे. फार मोठ्या प्रमाणात काही कारण नसताना शेतकऱ्यांच्या कुठल्याही प्रकारची नुकसान भरपाई नाही, कुठल्याही प्रकारचं काही योग योगदान नाही आणि अशा परिस्थितीत कर्जाचा डोंगर मार वाढता डोंगर पाहता महाराष्ट्र डबघाईकडे जाण्याच्या मार्गावर आहे. तिसरी गोष्ट, नोकरदार नवीन मुलांना रोजगार नसल्यामुळे मुलांची फार मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. शैक्षणिक असेल, नोकरी संदर्भात असेल, कुठल्याही प्रकारचं सहकार्य केलं जात नाही शासनाच्या माध्यमातून. त्याचप्रमाणे आर्थिक संकट झाल्या कारणाने शेतकऱ्यांना दुष्काळग्रस्त परिस्थितीमध्ये अवकाळीचे पैसे मिळाले नाही. विमा पीक राष्ट्र पीक विमा योजना, पंतप्रधान पीक विमा योजनेचा लोक हप्ता भरतात आणि दुष्काळ जाहीर होऊन देखील लोकांना पीक विमा मिळाला नाही. ही देखील अत्यंत निकृष्ट दर्जाचं काम या पी एम माध्यमा पी एमच्या स्कीमच्या माध्यमातून सुरू आहे. म्हणजे शेतकऱ्यांचं नाही, नोकरदारांचं नाही, व्यापाऱ्यांचं नाही, रोजगारांचं नाही, युवकांचं नाही, कोणत्याही प्रकारचं सरकार यांच्याकडे लक्ष द्यायला तयार नाही. अतिशय काळे कारनामे या सरकारचे आहेत आणि या म्हणून आज आम्ही राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून, शरद पवार गटाच्या माध्यमातून या युती महायुतीचा काळा कारनामा लोकांच्या समोर एका वृत्तपत्राच्या माध्यमातून महायुतीचे काळे कारनामे याच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवणार आहोत आणि सर्वसामान्य जनतेपर्यंत ही सर्व खरी परिस्थिती पोहोचल्यानंतर निश्चितपणे या महाराष्ट्रात या महायुतीचे सरकार खाली पडल्याशिवाय राहणार नाही. आणि महायुतीचे आदरणीय शरदचंद्रजी पवार, महाराष्ट्राचे राज्याचे नेतृत्व जयंत पाटील साहेब, राष्ट्रवादी सर्व नेते यांच्या माध्यमातून येणाऱ्या काळात महाविकास आघाडीचं सरकार आल्याशिवाय राहणार नाही, अशा प्रकारची मी विनंती करतो.
व्हिडिओ आवडला असेल कृपया लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा. यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करून त्या शेजारचं घंटीचं बटन दाबा, म्हणजे अशाच प्रकारचे पूर्ण व्हिडिओज आपल्याला सतत मिळत राहतील.